बऱ्याचदा एक ना दोन चपातीची कणिक शिल्लक भिजवली जाते. अशा वेळेस आपण संध्याकाळी त्याच्या चपात्या करतो, पण चपाती न करता फक्त 10 मिनिटात बनणारा हा पौष्टिक नाश्ता तुम्ही बनवू शकता, तो सुद्धा न तळता. माझ्याकडे पण 2 मध्यम आकाराच्या चपातीची कणिक उरली होती, त्याला मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आता संध्याकाळी त्याचा मस्त चमचमीत नाश्ता बनवलेला आहे. तर काय करायचं, इथे मी पालक घेतलेला आहे. पालक आणि कोथिंबीर आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. जेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढं त्याला बारीक चिरून घ्यायचं. नंतर 2 लसूण पाकळ्यासुद्धा मस्त ठेचून घ्यायचा. आता हा ठेचलेला लसूण आपल्याला एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. यामध्ये 1 ते 1.25 चमचा काश्मीरी मिरची पावडर रंग छान येण्यासाठी वापरायचा आहे. नंतर पाव चमचा मी हळद घेतलेली आहे, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, थोडंसं हिंग आणि पोहे खाण्याचे 2 चमचे यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता हे सर्व मसाले तेलामध्ये आपल्याला छान एकत्र करून याची एक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे. थोड्या वेळासाठी याला बाजूला ठेवून देऊ. नंतर ही सकाळची कणिक आहे. फ्रीजमधून काढल्यानंतर 10 मिनिटं मी याला बाहेर असंच ठेवलेलं आहे, म्हणजे याची छान चपाती आपल्याला लाटता येणार. याचा गोल गरगरीत थोडंसं सुकं पीठ टाकून पेळा बनवून घ्यायचा किंवा गोळा बनवून घ्यायचा. नंतर दोन्ही बाजूने थोडंसं सुकं गव्हाचं पीठ टाकून याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. जसे आपण रेग्युलर चपाती करतो ना तशीच आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. कणिक 2 चपातीची असल्यामुळे ही चपाती थोडीशी साईजला मोठी होणार आहे. नंतर जी पेस्ट बनवून घेतलेली होती ती सर्व या चपातीवरती व्यवस्थित लावून घ्यायची. नंतर यावरती थोडासा ओवा टाकायचा. नंतर जो आपण बारीक पालक चिरून घेतलेला आहे तो सर्व यावरती टाकायचा आहे छान पसरवून. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची. नंतर यावरती थोडंसं मीठ टाकायचं आणि तुमच्याकडे असेल तर पुदिन्याची पावडर टाकायची किंवा फ्रेश पुदिना असेल तर तो सुद्धा बारीक चिरून यावरती तुम्ही टाकू शकता, नसेल तर स्किप केला तरीसुद्धा चालेल. नंतर थोडीशी कसुरी मेथीची पावडर टाकायची, थोडासा चाट मसाला टाकायचा. चाट मसाला टाकल्यामुळे हा नाश्ता छान चटपटीत तयार होतो. नंतर तांदळाचं यावरती पीठ टाकायचं. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे नाश्ता छान क्रिस्पी तयार होतो, पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा टाकू शकता. पूर्ण चपातीवरती व्यवस्थित याला पसरवून घ्यायचं. नंतर पिझ्झा कटर किंवा चाकूच्या मदतीने 2 ते 3 इंच अंतरावरती याला कापून घ्यायचं आहे. कापून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवले याप्रमाणे जी सर्वात मधली लेअर आहे त्याच्यावरती आजूबाजूचे लेअर आपल्याला एकावरती एक ठेवायचे आहेत. तर ठेवताना अगदी हलक्या हाताने आणि व्यवस्थित ठेवायचे. सर्व लेयर्स ठेवून झाल्यानंतर हाताने थोडंसं याला व्यवस्थित करून घ्यायचं. नंतर परत एकदा पिझ्झा कटर किंवा चाकूच्या मदतीने मध्यभागातून 2 भाग याचे करून घ्यायचे आहेत, म्हणजेच कापून घ्यायचं आहे. नंतर दुसरा भाग एकावरती एक ठेवायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे आणि जो टोकाकडचा भाग आहे तो खालच्या बाजूने व्यवस्थित बंद करून घ्यायचा. परत एकदा दोन्ही बाजूने सुकं पीठ लावायचं आणि याची आपल्याला एक जाडसर चपाती लाटून घ्यायची आहे. आणि ही चपाती लाटत असताना अगदी हलक्या हाताने लाटायची. नंतर गॅसवरती एखादा पॅन किंवा तवा गरम करायला ठेवायचा. मोठ्या आचेवरती तवा छान गरम झाल्यानंतर हा पराठा टाकायचा आणि दोन्ही बाजूने थोडं थोडं तेल टाकून छान कुरकुरीत होईपर्यंत सर्वात कमी आचेवरती याला भाजून घ्यायचं आहे. तर आज आपण मसाला लच्छा पराठा तयार करणार आहोत.
आणि खरंच हा पराठा चवीला खूप अप्रतिम लागतो. पराठा छान कुरकुरीत हवा असेल तर 10 ते 12 मिनटं लागतात आणि थोडासा नरम हवा असेल तर 5 ते 6 मिनिट लागतात. इथे मी दोन्ही बाजूने उलट पालट करून थोडंसं तेल टाकून मस्त कुरकुरीत हा लच्छा पराठा भाजून घेतलेला आहे. हा पराठा असाच चवीला खूप छान लागतो, पण यासोबत तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप, बटर वगैरे घेऊ शकता किंवा दह्याबरोबर किंवा टोमॅटो केचप बरोबर सुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.